आपण नाशिकच्या शरद पवार मार्केटमध्ये आहोत आणि या मार्केटमध्ये बघा, शेतकरी वर्गाने टमाटे आणलेले होते विक्रीसाठी, परंतु या टमाट्याला भाव नसल्याने कशा प्रकारे टमाटे या ठिकाणी फेकून दिलेले आहे. कारण की एकतर पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये शेतकरी वर्गाचा भाजीपाला वगैरे देखील संपूर्ण ओला होऊन खराब होतोय, कांदा पिकाचं नुकसान होतंय. त्यामध्ये शेतकरी वर्गाला टमाटे पिकास भाव नसल्याने टमाटे अक्षरशः 2-3 महिंद्रा पिक एवढे टमाटे या ठिकाणी फेकून दिलेले आहे. शेतकरी वर्गावर खरोखर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामध्ये 7 जूनला पडणारा पाऊस हा एक महिना अगोदर मे महिन्यातच कोसळतोय आणि तोही असा कोसळतोय तर ढगफुटीसारखा पडतोय. अजून शेतकरी वर्गाची जी जमीन आहे पेरणीसाठी ती तयार झालेली नाही आहे. अनेक शेतामध्ये जे ढेकळं होते, जी काडी कचरा वगैरे असतो तो वेचावा लागतो, तो देखील करण्यास वेळ मिळालेला नाही आहे. त्याचबरोबर कांदा पिकाचे या ठिकाणी अतोनात नुकसान झालेले आहे आणि त्याचप्रमाणे टमाटे देखील फेकून दिलेले आहे. शेतकरी वर्गाला सध्या टमाटे पिकत नाहीये. Nashik JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक मार्केट येथून. गेल्या 20 दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील अनेक भाग पावसाने झोडपलेला आहे. अवकाळी पाऊस आणि तोही खूप जोरात, मेघगर्जनेसह कधी वादळ कधी झाडे पडतायत आणि त्यामुळे शेतीमध्ये पूर्ण भाजीपाला टमाटा हा खराब होतोय आणि त्यातच मार्केटला भाव नाही.